श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझी उपस्थिती जाणवण्यासाठी आणि जाणून घेण्यासाठी तू या संदेशाला उघडले आहेस. माझ्या प्रिय बाळा, माझी उपस्थिती तुला प्रत्येक क्षणाला जाणवेल. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुला तुझ्या आयुष्यात माझे अनुभव प्राप्त होतील. कधीकधी मी तुझ्या अवतीभोवती असतो, तर कधी मी तुझ्या मनातून तुला उत्तरही प्रदान करतो. जेव्हा माझे शब्द पाळल्या जातात आणि त्याचे अनुसरण केल्या जाते तेव्हा ते सर्व काही तुमच्यासाठी चमत्कारांच्या रूपात प्राप्त होऊ लागते. मी माझे वचन तुम्हाला देतो, ते स्वीकारा, कारण ते सत्य आहेत. मी कुठेही गेलेलो नाही, तर मी तुमच्यातच आहे. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुमच्यासोबत घडणारी परीक्षा तुम्ही खूप कठीण मानता, पण मी तुझ्या प्रत्येक परीक्षेला अगदी सोपे आणि सहज करून देतो आणि तुला उंचावतो, तुझ्यासाठी मार्ग तयार करतो. तू जर त्या मार्गावर चालण्यासाठी तयार असशील तर होय म्हण. मी तुमच्या कठीण परिस्थितीला अगदी सोपे आणि सहज करेल. तुमच्या परिस्थितीत काही असे परिवर्तन घडवणार आहे ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारल्या जाणार आहे. तुम्ही इच्छित प्राप्त करणार आहात. मला तुमची मदत करायची आहे. ती कुठल्याही क्षणी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल, तेव्हा ती स्वीकार करा. आनंदी व्हा, कारण आनंदी होण्यासाठी मी तुमची निवड केली आहे. ज्याप्रमाणे तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार. देव म्हणतात, मी तुमची काळजी संपवण्यासाठी आज तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. तुम्ही जेव्हा काळजीत असता तेव्हा मलाही ते योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येणे आवश्यक आहे, कारण तुमच्या मनातील कलह, त्रास, दुःख आणि यातना संपवण्यासाठी मला तुमच्यापर्यंत येणे भाग आहे. कारण तुम्ही केलेली सेवा, तुम्ही केलेले नामजप माझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत. देव म्हणतात, तू जेव्हा जेव्हा तुझ्या मनापासून माझी स्तुती करतोस, नामस्मरण करतोस, नाम घेतोस, नाम जपतोस, तेव्हा तेव्हा मी तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या आयुष्याला परिवर्तित करतो, तुला आशीर्वादित करतो, तुझ्या समस्या संपवतो, तुझे आरोग्य वाढवतो. तू घेतलेले नाम मी ऐकत आहे, म्हणूनच नाम घेणे सोडू नका, कारण तुमच्या आजूबाजूला त्या सुरक्षित नाम जपामुळे तुम्हाला एक सुरक्षा कवच निर्माण होते जे अभेद्य आहे, जे कुठलीही नकारात्मक ऊर्जा भेदू शकत नाही किंवा वाईट ऊर्जा ते भेदू शकत नाही. तुमच्याजवळ येणारी पवित्र ऊर्जाच तुमच्यात प्रवेश करू शकते, कारण ती दैवी ऊर्जा असते. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, कारण ती योग्य वेळेवर मला तुला द्यायची आहे. योग्य ठिकाणी मान, सन्मान, आनंद तुम्हाला प्राप्त होईल. नात्यातील गोडवा, आनंद जेव्हा तुम्ही प्राप्त करू इच्छिता तेव्हा तुमच्यासाठी काही बदल घडतात, जे बदल तुम्हाला हवे हवेसे आहेत. मी योग्य वेळेवर तुमच्यासाठी असे लोक, अशी मदत पाठवेल ज्यामुळे तुमच्या जीवनात स्थिरता, आनंदाचा तुम्हाला अनुभव येईल, कारण ती लोक तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला मदतीचा हात देतील, तुमच्याकडे त्या दृष्टीने पाहतील जिथे सुख आहे, समाधान आहे आणि जिथे तुम्हाला त्यांच्या मदतीची आवश्यकता आहे. अशाच लोकांना मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यांच्यासाठी तुमच्या मनात आदर असावा आणि तुमच्याजवळ त्यांच्यासाठी आदर असावा. अशीच लोक मी तुमच्याजवळ पाठवेल. माझे कार्य करण्याची पद्धती वेगळी आहे. तुम्हाला जरी आज काही कळत नसले, काही स्पष्टपणे दिसत नसले, परिवर्तन घडताना अनुभव येत नसले तरीही ते पडद्याआड घडत आहे. तुम्ही फक्त विश्वास ठेवा, कारण सर्व काही घडणार आहे जे तुमच्या बाजूने होणार आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसोबत आदराने वाग, सन्मानाने वाग. जेव्हा तुम्ही इतरांना सन्मान देता, आदर देता, तेव्हा त्याच्या दुपटीने तुम्हाला मान, सन्मान आणि आदर मिळू लागतो. लक्षात घ्या, कधीकधी काही चुकीचे लोकही तुमच्या आयुष्यात असतात, पण मी तुम्हाला त्यांच्यापासून दूर राहण्यास सांगतो आणि दूर ठेवतोही. देव म्हणतात, जेव्हा कधी तुमच्या आयुष्यात तुमचा अपमान करणारे किंवा तुम्हाला खाली लेखणारे लोक मिळतात तेव्हा मी तुम्हाला त्यांच्याकडून वेगळे करतो, कारण ते तुमच्या योग्य नाहीत आणि ते तुमचा सन्मान करू शकत नाही. त्यांची ऊर्जा एवढी मोठी नाही की ते तुझा सन्मान करतील, त्यामुळेच मी त्यांना तुझ्यापासून वेगळे करतो. देव म्हणतात, बाळा, मी तुला प्रतिकूल परिस्थितीतही साथ देईल, तुला उंचावणारे आशीर्वाद देईल आणि तुझ्यासाठी योग्य ते मार्गदर्शन पाठवेल. ज्याप्रमाणे आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुझ्यापर्यंत आला आहे तेव्हा याचा मनोमन स्वीकार केल्यास तुझ्यासाठी खूप काही गोष्टी सहज आणि शक्यतेने भरलेल्या आहेत.
तुम्ही जे कार्य करत आहात त्या कार्यावर आणि स्वतःवर, तुझ्या देवावर विश्वास ठेव, कारण तुझ्या यशात ते सर्व काही तुला मिळणार आहे. तुमच्या यशात तुम्ही ते शोधू पाहता तर तुमचे नातेही घट्ट होतील. तुम्हाला ते मोठे यश प्राप्त होईल. तुमच्या मनातील विचारांना पवित्र ठेवा. अधिक पवित्रतेमुळे तुमचे संपूर्ण जीवन दैवी आशीर्वादाने, चमत्काराने भरले जाईल. तुम्ही आशीर्वादित व्हाल आणि तुमच्या प्रत्येक समस्या सोडवणारे उत्तर तुम्हाला प्राप्त होईल. दैवी ऊर्जा सतत तुमच्या आजूबाजूला वावरत असते, पण प्रत्येकजण तिचा स्वीकार करू शकत नाही. जो दैवी ऊर्जेने परिपूर्ण आहे, देवाच्या आशीर्वादाने, चमत्काराने युक्त आहे, त्यालाच ते प्राप्त होते. कित्येक लोक तुम्ही पाहिले असतील जे कुठल्याही तऱ्हेने देवापर्यंत येतात, पण त्यांचा ठाम विश्वास देवावर बसत नाही आणि मग ते अधोगतीला प्राप्त होतात, कारण त्यांचा विश्वासच त्यांना बुडवतो. त्यांना कधीही ते फळ प्राप्त होत नाही, त्यांना चमत्कारही प्राप्त होत नाहीत, कारण त्यांच्या मनात ते कलुषित विचार आहेत, ती नकारात्मक ऊर्जा आहे, म्हणून ते देवावर सतत निरंतर विश्वास ठेवण्यास अपात्र होतात आणि म्हणूनच त्यांचा विजय हा मिळत नाही. जर तुम्हाला तुमचा विजय निश्चित करायचा आहे, दैवी कृपेचा भाग बनायचा आहे, तर तुम्हाला परमेश्वराच्या भक्तीवर, शक्तीवर विश्वास ठेवावा लागेल, करावा लागेल. दैवी ऊर्जा अफाट आणि अनंत आहे. प्रत्येक क्षणाला जेव्हा तुम्ही देवाचे नामस्मरण करता तेव्हा काही अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने येऊ लागतात. कधीकधी तुम्हाला काही अशा गोष्टी दिसतात की आज हे कार्य पूर्ण होणार नाही, पण तुमच्या शक्यता वाढवल्या जातात आणि अचानकपणे तुमचे एखादे कार्य पूर्ण होते. तेव्हा तुम्ही देवाला धन्यवाद देता, आशीर्वाद मागता. तेव्हा समजून जा की दैवी कृपा तुमच्यावर झाली आहे, तुमचे कोडे सोडवले आहे देवाने आणि देवाच्या ऊर्जेने. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तर होय म्हणा. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो, तू माझ्यावर विश्वास ठेव. तुला आशीर्वादांच्या शृंखलांमध्ये घेऊन जातो आणि तिथे तुला सुख, भरभराट आणि आनंदाची प्राप्ती होईल. कदाचित एखादे कार्य लांबणीवर असेल तर तुम्हाला असे वाटते की ते पूर्ण होईल का? तुम्ही खूप नकारात्मक विचार करू लागता, पण तेव्हा तुम्ही नामस्मरण केल्यास तुम्हाला इच्छित प्राप्त होते.
देवाचा अनुभव येऊ लागतो. तुमच्या खूप काही मनावर सुखद परिणाम करणारा, शुभ आशीर्वाद प्रदान करणारा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त कराल तेव्हा तुमची ऊर्जा वाढवल्या जाईल. देव तुमच्यासाठी नियोजन करतो. देव तुमच्यासाठी काही राखीव ठेवतो जे इतरांसाठी नाही, ते फक्त तुमच्यासाठी आहे. देव तुमचे आशीर्वाद वाढवतो आणि देव तुमच्या कल्पनेच्याही बाहेर तुम्हाला काही आशीर्वाद प्रदान करतो. जर तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त करण्यास इच्छुक असाल तर आत्ताच होय म्हणा आणि दैवी आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तू माझ्या प्रेमाने युक्त आहेस, माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहेस. माझी सहाय्यता, माझी मदत तुझ्यापर्यंत पोहोचवली जात आहे. काही काळपूर्वी तुम्ही अशा काही गोष्टीतून निघाला आहात जे तुमच्यासाठी कठीण होते. निर्णय घेण्यासाठी तुम्हाला खूप विचार करावा लागला आहे, पण त्याही परिस्थितीत तुमच्या देवाने तुमचा हात धरला आहे याचा अनुभव तुम्ही केला आहे, कारण त्याचे उत्तर तुम्हाला देण्यात आले आहे. तुम्हाला त्या मोठ्या प्रश्नातून बाहेर पडण्यासाठी देवाने आशीर्वादासाठी निवडले आहे. देवाची योग्य योजना आहे. जर तुम्ही देवाची योजना मान्य करत असाल तर आत्ताच होय म्हणून देवा तुमची योजना मला मान्य आहे असे टाईप करा. विविध मार्गांनी तुमच्यासाठी अडचणी असतात. तुमच्या आयुष्यात खूप काही असे असते ज्यामुळे तुम्ही त्रस्त होता, त्रासले जाता, कठीण वाटू लागते, संघर्ष वाटू लागतो. पण देव तो क्षणार्धात संपवू शकतो, कारण देवाची शक्ती महान आहे, देवाचे कार्य महान आहे. तुम्हीही जर कधी स्वामी शक्तीचा अनुभव घेतला आहे का? स्वामींनी तुम्ही इच्छित केल्याबरोबर कधी तुम्हाला आशीर्वाद दिले आहेत का? जर तुम्ही भाग्यशाली बाळ आहात तर तुम्ही नक्कीच असे अनुभव घेतले असतील की तुम्हाला त्या योग्य वेळेवर देवाने मदत केली आणि तुम्ही कठीण काळातून लगेच बाहेर पडलात. जर असे अनुभव तुम्ही केले असतील तर आत्ताच होय म्हणा. देवाने ज्या ज्या ठिकाणी तुमची मदत केली आहे त्यासाठी तुम्ही देवाला कधी धन्यवाद दिला आहे का? जर आजपर्यंत दिला नसेल तर या संदेशाच्या माध्यमातून देवाला धन्यवाद द्या. हे कोटी कोटी ब्रह्मांड नायका, मी तुमची प्रार्थना करतो आणि तुम्हाला आशीर्वाद मागतो की माझ्या जीवनात सुंदर प्रवास आणि आनंद द्या. ज्या गोष्टींमुळे माझे सुख वाढेल, आनंद वाढेल आणि मी तो इतरांनाही देऊ शकेल असे माझे जीवन बनवा. मी इतरांच्या कामी येईल आणि माझ्या जीवनाचे सार्थक होईल.
मी कधीही कुणाला लुबाडणार नाही. मी कुणालाही त्रास देणार नाही किंवा मी अपशब्द बोलणार नाही. जर तुम्ही माझ्यात हे गुण दिलेत तर मी तुमचा आभारी होईल. देवा, माझी प्रार्थना स्वीकार करा. माझ्या जीवनाला योग्य मार्ग द्या. माझ्या जीवनात अनेक अडथळे आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मला दाखवा. माझी प्रार्थना स्वीकार करा, स्वीकार करा. हे स्वामी समर्था, हे गुरुराया, आज केलेली माझी प्रार्थना स्वीकार करा आणि मला चांगल्या मार्गावर घ्या. मला आध्यात्मिक मार्ग अधिक सोपा आणि सहज करून प्राप्त करून द्या. मला तुमच्या मार्गावर चालायचे आहे. मला तुमचे ऐकायचे आहे. तुमच्या वचनावर माझा पूर्ण विश्वास आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे तुमचे अभयवचन मी सतत ऐकत आहे, म्हणूनच मला धीर आहे. माझ्या आयुष्यात मी पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्या प्रयत्नांमध्ये मला तुम्ही यशाने भरावे. सतत माझ्या पाठीशी उभे असावे. मी चांगले कार्य करावे यासाठी मला आशीर्वादित करा. आजची ही केलेली माझी प्रार्थना तुमच्या चरणी मी समर्पित करतो. माझ्या आयुष्याला नवीन वळण द्या, चांगले वळण द्या. माझ्या कर्मांना गती द्या. स्वामी समर्था, माझ्या हातून घडलेल्या काही आयुष्यातील वाईट कर्मांना आजच या क्षणाला संपवून टाकण्याचे सामर्थ्य फक्त तुमच्यात आहे. म्हणून तुमचा आशीर्वाद मागण्यासाठी मी या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला प्रार्थना करत आहे. जर तुम्ही ही प्रार्थना ऐकत असाल तर माझ्या आयुष्यातून काही अशा त्रासदायक गोष्टी काढून टाका आणि माझ्या आयुष्यातले जे काही पाप कर्म असतील ते नष्ट करण्याचे सामर्थ्य मला प्रदान करा. माझी प्रार्थना मी तुमच्या चरणी सुपूर्त करतो, ती स्वीकार करा, स्वीकार करा. हे स्वामी समर्था, स्वामी समर्था, स्वामी समर्था, हे गुरुराया, हे ब्रह्मांड नायका, माझी प्रार्थना स्वीकार करा, स्वीकार करा, स्वीकार करा. प्रिय स्वामी भक्तांनो, ही प्रार्थना नक्की एकदा ऐका किंवा म्हणा. जर तुमच्या प्रियजनांना तुम्हाला ही पाठवावीशी वाटली तर नक्की या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. ही प्रार्थना ऐकल्याने किंवा म्हटल्याने सुद्धा तुमचे पापकर्म नष्ट करणारे आशीर्वाद देव पाठवतील यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊलींची अफाट अनंत लीला आहेत. स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर तुमचाही विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, प्रगतीत ठेवत, तुमचे आरोग्य उत्तम ठेवत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth, जय जय.